क्रिएटिव्ह फाउंडेशनचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे नेते, भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते, आपल्या सगळ्यांचे मित्र संदीप खर्डेकर आणि क्रिएटिव्ह फाउंडेशन आणि मुकुल माधव फाउंडेशन या दोन संस्थांच्या वतीने अनेक उपक्रम वर्षानुवर्ष चालू ठेवले. एखादा माणूस एखादी गोष्ट करतो, ती एक दोन वर्ष केली की ती बंद पडते. मग रिसोर्सेस म्हणजे साधनं कमी होतात, उत्साह कमी होतो, लोकांचा अनुभव चांगला येत नाही आणि मग तो काही उपयोग नाही. पण असं कुठल्याही निराशा निराशेत न जाता, डिस्करेज न होता सातत्याने काम करणं हा सोपा विषय नाही. असे संदीप खर्डेकर, मुकुल माधवचे सगळे ट्रस्टी, भारतीय जनता पार्टीच्या पुणे महानगरपालिकेमधल्या नगरसेविका आणि शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा मंजुश्री खर्डेकर, दीपक पोटे, संदीप बुटाला आणि सर्व मान्यवर, कारण मला संदीप खर्डेकर म्हणाल्याप्रमाणे डिपेक्स नावाची एक मोठी ऍक्टिव्हिटी आज सुरू होईल, जिचं बहुधा हे छत्तीसावं वगैरे वर्ष आहे. पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना त्यांचा अभ्यासक्रमाचा भाग म्हणून वर्किंग मॉडेल करावं लागतं. त्याची ही स्पर्धा आणि एक्झिबिशन असते. बारा मॉडेलपासून सुरू झाली आणि यावेळेला पंधराशे मॉडेल्स आहेत. समाजामध्ये अनेक गोष्टी गेल्या काही वर्षात डिपेक्स मधून आल्या, डिपेक्स मध्ये आल्या, इंडस्ट्रियलिस्टला आवडल्या, अपील झाल्या, त्यांनी त्या मुलाला पकडलं, उचललं, बरोबर नेलं, मदत केली आणि तो प्रॉडक्ट मार्केटमध्ये आला. असं एक मोठं डिपेक्स नावाचं एक्झिबिशन सीओईपीच्या ग्राउंडवर एकाच लाख तरी कॉलेज विद्यार्थी, प्राध्यापक, प्राचार्य, नागरिक ते बघणार आहेत. त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम अजितदादा ते यायचे आहेत. दादांचा स्वभाव असा आहे की ते खूप बिफोर येतात, त्यामुळे मी उशिरा गेलो तर ते प्रोटोकॉल म्हणून बरोबर राहणार नाही, म्हणून मी संदीपला म्हटलं की मी बोलतो, तर दोन तीन जणांना मी माझ्या हस्ते भेटवस्तू देतो. आज या ठिकाणी संदीपने आणि मुकुल माधव ट्रस्टने लोकोपयोगी, मंडळ उपयोगी काही वस्तू आपल्याला द्यायचं म्हटलं आहे. मंडळ म्हटलं की कार्यक्रम आला, कार्यक्रम म्हटलं की माईक आला, कार्यक्रम म्हटलं की खुर्च्या आल्या. आता काळाच्या ओघामध्ये मंडळांच्याही गरजा वाढत गेल्या, त्यामुळे वॉटर कूलर आणि या सगळ्या गोष्टी आल्या. पूर्वीची मंडळ म्हणजे कोपऱ्याला एक अनधिकृत ऑफिसचं बांधकाम, खडखड खडखड आवाज करणारा पंखा, फुकफुक करणारी एक ट्यूबलाईट, ही मंडळाची ओळख होती.
पण सगळंच बदललं तसं मंडळांचे स्वरूप बदलायला लागेल. आणि त्यामुळे संदीपने असं ठरवलं की जी जी गरज मंडळांची आहे, नागरिकांची आहे, ते आपण पूर्ण करायची. मी त्याचं आणि त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो, कारण मी याचा आग्रही आहे जो इतरांप्रमाणे न करता करतायत ना, नीड बेस, गरजेवर आधारित जो उपक्रम करतो त्याचं महत्व जास्त आहे. जसं भेटवस्तू, आपल्याला तीस तीस भेटवस्तू मिळाली, साधारणतः राजकीय नेता म्हणजे त्याला एक वर्षामध्ये पन्नास गणपती मिळते, साधारणतः एक शंभर महात्मा ज्योतिबा फुले मिळते. त्याचं महत्व आहे की नाही, पण त्याला भेटवस्तू दिली तर तो दुसऱ्या कोणाला देणार नाही. त्यासाठी भेटवस्तू ही तशी द्यावी. तसं मंडळाला सुद्धा उपयोगी गोष्टी देण्यातून त्यांनी जी एक लिस्ट केलेली असते की आपल्या मंडळाला एक दहा गोष्टी आणायच्या, आणि एक गोष्ट पूर्ण होते. त्यामुळे मी या कल्पकतेचं खूप अभिनंदन करतो. संदीप म्हणाले ते खरं आहे. तुम्ही नेहमी एक अतिशय सोपी सुटसुटीत मांडणी करत असतो की देशामध्ये आणि संपूर्ण जगामध्ये तीन कोटी धरले तर एकशे बेचाळीस अधिक तीन एकशे पंचेचाळीस कोटी लोक लोकसंख्या पॉप्युलेशन आहे. विदेशातले तीन कोटी इथे आहेत, तुम्ही सुखात असतील असं म्हणा. एकशे बेचाळीस कोटीमध्ये चारने भागलं तर साधारणतः पस्तीस कोटी कुटुंब तयार होत. तर ती वीस एक कोटी कुटुंब आता अशी आहेत की शेतीवर, स्वतःच्या उद्योगावर किंवा औद्योगिक उद्योगामध्ये ऑर्गनाइज सेक्टरमध्ये नोकरी करण्यामुळे त्यांना पगार आहे, त्यांना ग्रॅच्युटी आहे, त्यांना प्रोव्हिडंट फंड आहे, त्यांना बोनस आहे, त्यांना पेन्शन आहे, असे सगळे मिळून एक वीस एक कोटी कुटुंब आहेत. पण पंधरा कोटी लोक असे आहेत, पंधरा कोटी फॅमिली मल्टिप्लाय फोर सिक्स्टी कोटी पॉप्युलेशन, की पंधरा कोटी कुटुंब असे आहेत की ज्यांना थोडा सपोर्ट नाही केला तर ते नीट चालणार नाही. एक पाच वर्षाचं टार्गेट वीस कोटी कुटुंब असं ठरू शकतील का? तर आम्ही पंधरा कोटी लोकांना पाच वर्ष थोडासा सपोर्ट करू तर सरकारी मदतीशिवाय हा समाज हा एका अर्थाने आपल्या पायावर उभा राहील. मोदीजींनी तेच केलं. दोन हजार चौदाला ते पंतप्रधान झाले तेव्हा त्यांनी असं ठरवलं की दारिद्र्य रेषेखालची माणसं म्हणजे काय, तर त्यांच्या घरी ज्यांना स्वतःचं घर नाही, त्यांच्या घरात स्वतःचं टॉयलेट नाही, त्यांच्या घरामध्ये नळाचं पाणी नाही, त्यांच्या घरामध्ये गॅस नाही, अशा दहा बारा निकषावर हे नसलेले लोक दारिद्र्य रेषेखालचे असं म्हटलं जातं. त्यांना दारिद्र्य रेषेच्या खालचं एक कार्ड मिळतं.
आणि खूपशा गोष्टींसाठी तुमच्याकडे दारिद्र्य रेषेखालचं कार्ड आहे की विचारलं जातं. मोदींनी निर्णय केला की ह्या दारिद्र्य रेषेखालची जी कुटुंब आहे ती मॅक्झिमम लवकरात लवकर दारिद्र्य रेषेच्या वर मी आणणार. पंचवीस कोटी कुटुंब गेल्या अकरा वर्षात त्यांनी दारिद्र्य रेषेच्या वर आणली. त्यांच्या घरात त्यांचं स्वतःचं घर नव्हतं, त्यांचं तीनशे स्क्वेअर फीटचं घर झालं, अशी संख्या झाली तीन कोटी. त्यांच्या घराला टॉयलेट नाही, तो स्वतःच्या घराला वेगळा टॉयलेट झाला, अशी घरं झाली अकरा कोटी. त्यांच्या घरी गॅस नाही, त्यांच्या घरी गॅस आला, अशी संख्या झाली बारा कोटी. करता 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 पंचवीस कोटी कुटुंब ही त्यांनी दारिद्र्य रेषेच्या वर आणली. मला असं वाटतं की ते सरकार म्हणून त्यांचा व्हॉल्यूम मोठा आहे, पंचवीस दहा कोटी, बारा कोटी, सात कोटी, तीन कोटी. आपलाही काही व्हॉल्यूम असू शकतं ना, जसं आज पंचवीस संस्था, पुढच्या महिन्यात तीस संस्था, आपलाही व्हॉल्यूम आहे ना. त्यामुळे एका कुटुंबाने एका कुटुंबाची, माझ्या घरामध्ये मुलगा इंजिनिअरिंगला जावे जावायसाठी प्रयत्न करणार ना, आणखी एखाद्या घरातला मुलगा इंजिनिअरिंगला जाण्यासाठी प्रयत्न करेल. इंजिनिअरिंगला जाणारी संख्या दोन झाली. आता मी एक प्रयोग केला तो सांगून मी माझं बोलणं संपवतो. तसं संदीपने उल्लेख केला आणि मला आवडत नाही असं म्हटलं, त्यातला एक प्रयोग माझा असा चाललाय की पंचवीस हजार कुटुंब मी कॉन्सन्ट्रेट केलं, त्याला प्रत्येक पन्नास घराला संपर्क करायला एक महिला आहे, असं पाचशे महिला गुणिले पन्नास असं पंचवीस हजार घराचे खूप रेग्युलर संपर्क आहे. मग त्यांना आम्ही निवडून आल्यानंतर चितळेची चारशे किलो चारशे ग्रॅम काजू कतली बर्फी दिली. तसं होळीला अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो चण्याची डाळ दिली, पंचवीस हजार घरात दिली. पण त्यांना अपील असं केलं की तुम्ही ह्या अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो चणा डाळीच्या ज्या पुरणपोळ्या कराल तुमच्या घरी होळीसाठी, तर ते एक पोळी मला परत द्या. पंचवीस हजार पोळ्या एकत्र आणल्या, त्या आम्ही त्यांच्यापेक्षा गरीब असणाऱ्या लोकांना वाटल्या आणि त्यांच्या लक्षात आणून दिलं की तुम्ही गरीब आहात म्हणून तुम्हाला कोणीतरी दिलं पाहिजे, तुमच्यापेक्षा गरीब आहेत लोक, त्यांना आपण देऊया. आणि पंचवीस हजार पुरणपोळ्या अतिशय पॅक करून पन्नास पन्नास पोळ्याची पॅक करून आल्या आणि त्या वेगवेगळ्या अनाथालयामध्ये, वेगवेगळ्या संस्थांमध्ये, मोठ्या प्रमाणात कॉलेजच्या मुली इथे अपुऱ्या अन्नावर जगतायत, त्यांचं कुपोषण होत आहे, त्यांना त्या पंचवीस हजार पुरणपोळ्या दिल्या. आता मी एक नवीन प्रस्ताव मांडलाय त्यांच्यापुढे की मी पंचवीस हजार लहान मुलांची जी मनी बँक असते, जरा मोठी मनी बँक, ती पंचवीस हजार घरी जाणार आणि त्यांना म्हणणार की रोज दहा पैसे का होईना मनी बॉक्स टाका, रात्री झोपण्यापूर्वी टाकायचं, एक रुपये टाका, दोन रुपये टाका, दहा रुपये टाका, टाकला नाही असा दिवस जाता कामा नये. वर्षाच्या शेवटी तीनशे पासष्ट दिवसानंतर तुम्हीच मनी बॉक्स उघडा, जी अमाऊंट आहे ती घरात वापरू नका, कोणाला तरी द्या.
मोठं स्वागत चाललंय. चौकशी करतायत की मनी बँक आम्हाला कधी मिळणार. म्हणजे अक्षय तृतीयाला मी देणार आहे. त्याला आमच्या ग्रामीण भागात अखिती म्हणतात. अक्षय तृतीया ते अक्षय तृतीया पंचवीस हजार घरामध्ये रोज दहा रुपये पंधरा रुपये टाकले जातील. वर्षाच्या शेवटी जी अमाऊंट उघडून निघेल ती त्यांनी त्या वस्तीतल्या एखाद्या त्यांच्यापेक्षा गरीब मुलाला पुस्तकं घ्यायला, वही घ्यायला, कंपास बॉक्स घ्यायला, फी भरायला द्यायची. मला असं वाटतं की ह्या समाजाला एक काळ समृद्धी होती. आक्रमणामुळे आक्रमक सगळं ओरबडून घेऊन गेले तर गरिबी आली. त्या गरिबीतून हा समाज जर एका लेवलला आणायचा असेल, केवळ सरकारने प्रयत्न करून पुरणार नाही. संदीप सारख्या अनेकांनी ते प्रयत्न केले पाहिजे आणि ते त्याने करतो आहे. म्हणून मी आज या ठिकाणी थोडा इफेक्ट सारखा मोठा कार्यक्रम अदरवाईज त्याच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये जातो. मी पुन्हा एकदा त्याचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांना. आपण आपल्या परीने काही ना काही सामाजिक काम करतो आहात का त्याचा जरा धुंडाळ. मी छावा सिनेमा बघितला, मी जाताना अजून एक दोन जणांना घेऊन जाऊ दे ना. पहिली चारशे चाळीस तिकीट होती, आता दोनशे वीस झाली. बायकोवर मी जाताना बाजूच्या घरामध्ये दोन जणांना म्हणून छावा सिनेमा आम्ही चालू, तुम्ही येता का? नाही, आमच्याकडे पैसे नाही. अरे करतो तू येऊन दिलो. तू चार जणांनी छावा बघितला असं होईल, चार जण पेटतील की छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःचं आत्मबलिदान कसं केलं. त्यामुळे मल्टिपल हे सगळं करत जायला लागेल. संदीपचं अभिनंदन करतो.